दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर hi hello friends, welcome to our channel. तर आज आहे dattajayanti आणि dattajayanti निमित्त आज आम्ही आलो आहोत datta मंदिरामध्ये आणि सर्वात फर्स्ट तुम्हाला dattajayantiच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा इथे मम्मीने इथे हार फुलं वगैरे घेतली आहेत आणि त्यानंतर इथे आम्ही दर्शनासाठी जात आहोत. आणि इथे आम्ही दर्शनासाठी आलो आहोत. तर बघा खूप मोठी लाईन आहे इथे, आम्ही आता लाईनीत उभे आहोत. तर बघा खूप मोठी लाईन आहे आणि हीच लाईन खूप वेळ असते. आणि इथे बघा रांगोळी सुद्धा काढली आहे, काही रांगोळ्या मोडल्या सुद्धा आहेत, चुकून वगैरे मोडल्या जातात ना काही रांगोळ्या म्हणून. आणि इथे सजावट बघा फुलांनी किती छान केली आहे. इथे मला बघा कशी घंटा वाजवत आहे, त्याला घंटा वाजवायला पण खूपच आवडतं. तर बघा आता इथे आम्ही मंदिराच्या आतमध्ये आलो आहोत आणि इथे बघा फर्स्ट मम्मी इथे दर्शन घेत आहे datta महाराजांचं आणि सोबत काका सुद्धा दर्शन घेत आहे. आतमध्ये सुद्धा डेकोरेशन बघा किती छान केलं आहे, बघा फुलांनी वगैरे किती छान सजवलं आहे. त्यानंतर इथे आम्ही मंदिराच्या बाहेरच इथे एक औदुंबराचं झाड सुद्धा आहे आणि असं म्हणतात की औदुंबराच्या झाडामध्ये datta महाराजांचा वास असतो. तर बघा इथे सत्यनारायणाची पूजा सुद्धा होती आणि या मंदिराच्या बाजूलाच इथे पोलीस स्टेशन सुद्धा आहे. तर बघा आतमध्ये इथे पोलीस स्टेशन आहे आणि इथे सत्यनारायणाची पूजा आहे. तर इथे बघा आता मी सत्यनारायणाची पूजेचं दर्शन घेतलं आहे. त्यानंतर इथे मी दर्शन घेत आहे. बघा आता इथे माझं सुद्धा दर्शन झालं आहे आणि त्यानंतर इथे आम्ही आलो आहोत प्रसाद घेण्यासाठी. प्रसाद इथे बघा आता प्रसादासाठी सुद्धा खूप मोठी लाईन आहे आणि इथे आता सगळ्यांनी इथे प्रसाद घेतला आहे. तर आता इथे आम्ही प्रसाद घेऊन जेवणासाठी बसणार आहोत. इथे जेवण सुद्धा आहे. तर बघा इथे मी सुद्धा आता प्रसाद घेतला आणि आम्ही इथे आता जेवणासाठी बसलो आहोत. जेवणामध्ये मेन्यू पण खूप छान आहे आणि आम्हा सर्वांनाच इथे प्रसाद आवडला. तर आता बघा इथे माझं जेवण झालं आहे आणि इथे आता सगळे जेवण करत आहेत. आणि आजच इथे बघा योगायोगाने आयप्पा स्वामींची सुद्धा इथे पालखी जात आहे. आम्हाला सुद्धा या पालखीचं दर्शन घ्यायचं होतं. मी तर दर्शन घेतलं पण बाकी सगळे जेवत होते त्यामुळे ते दर्शन नाही घेऊ शकले. तर बघा इथे मी दर्शन घेतलं आहे आणि त्यानंतर इथे मी व्हिडिओ काढत आहे. बघा सगळे कसे जात आहेत. पालखीला पण बघा किती सुंदर सजवलं आहे, किती छान दिसत आहे पालखी.
तर बघा आता त्यानंतर इथे पूर्ण पालखी इथे गेली आहे. आणि त्यानंतर इथे परत मी व्हिडिओ काढण्यासाठी मम्मीजवळ आली आहे. आणि आता आमचं जेवण झालं आहे, तर आता आम्ही इथून निघालो आहोत. तर बघा इथे अय्यप्पा स्वामींची एक टेम्पो होता आणि तिथे प्रसाद देत होते सर्वांना. आम्ही सुद्धा इथून प्रसाद घेतला आणि त्यानंतर इथे परत आम्ही निघालो आहोत. आणि आम्ही ज्या रस्त्याने घरी जात आहोत त्याच रस्त्यावर इथे अय्यप्पा स्वामींचं मंदिर सुद्धा आहे. तर आम्ही तिथलं सुद्धा दुरूनच दर्शन घेतलं, कारण आम्हाला घरी सुद्धा जायचं होतं. तर बघा अय्यप्पा स्वामींचं मंदिर सुद्धा किती छान सजवलं आहे, लाइटिंगने खूपच भरून दिसत आहे, किती छान. त्यानंतर आम्ही इथे श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये आलो आहोत. ते सुद्धा आमच्या घरापासून जवळच आहे, त्यामुळे आम्ही तिथे सुद्धा दर्शनासाठी गेलो आहोत. आणि इथे दत्त जयंतीच्या आठ दिवस आधी श्री गुरुचरित्र पारायण सुद्धा सुरू होतं आणि ते याच दिवशी समाप्त सुद्धा होतं. बघा dattajayanti निमित्त किती छान सजवलं आहे. आणि ही रांगोळी तर मला खूपच जास्त आवडली आहे, किती सुंदर दिसत आहे ना रांगोळी. श्री दत्त महाराजांची रांगोळी खूपच छान दिसत आहे. तसं आणि रांगोळीच्या बाजूलाच इथे बघा पालखी सुद्धा आहे श्री स्वामी समर्थांची. सगळे तिथे दर्शन घेत आहेत. बघा इथे सुद्धा खूप मोठी लाईन आहे दर्शनासाठी. बघा कृष्णवी कशी दर्शन घेत आहे. त्यानंतर इथे काकीने दर्शन घेतलं आहे आणि मी सुद्धा इथे दर्शन घेऊन इथे आम्ही आता पुढे आलो आहोत मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. इथे पण बघा खूपच छान डेकोरेशन केलं आहे, किती छान दिसत आहे. बघा इथे मी, काकी, श्रद्धा सगळेच दर्शन करत आहेत. तर बघा इथे सगळ्यांचं दर्शन घेऊन झालं सुद्धा आहे. सगळं डेकोरेशन फुलांनीच केल्यामुळे ते अजून भारी दिसतं, किती छान दिसतं ना, एकदम असं भरून भरून दिसतं. आणि लाइटिंगचे त्यात भर असते, त्यामुळे तर अजूनच छान दिसतं. तर बघा इथे इथे तर बघा त्यानंतर आता इथे मी आणि काका सुद्धा दर्शन घेत आहोत आणि आणि आमचं इथे दर्शन घेऊन झालं सुद्धा आहे. तर त्यानंतर इथे सुद्धा सत्यनारायणाची पूजा आहे. तर बघा आता इथे आम्ही सत्यनारायणाच्या पूजेचं सुद्धा दर्शन घेणार आहोत. तर बघा इथे फर्स्ट मम्मी दर्शन घेत आहे, मम्मी सोबत इथे कृष्णवी पण दर्शन घेत आहे. तिला तर असं देवाच्या ठिकाणी फिरायला जाणं खूपच आवडतं. बघा तिने दर्शन घेतलं आहे. नंतर इथे आता मम्मी दर्शन घेत आहे. त्यानंतर इथे मल्हार बघा कसा नाचतोय. तिथे भजन सुरू होतं म्हणून त्याला इथे खूपच नाचावं असं वाटत होतं. नंतर तो नाचून नाचून दमला आणि मग इथे त्याने सुद्धा तिथे दर्शन घेतलं आहे. तो सारखं दिव्याजवळ जातो म्हणून त्याला सारखं पकडावं लागतं.
खूपच जास्त मस्ती करतो. त्यानंतर इथे मी सुद्धा दर्शन घेतलं आहे. तर बघा नंतर आम्ही इथे थोडा वेळ बसलो आहोत, कारण मला व्हिडिओ सुद्धा काढायचा होता. बघा मल्हार कसं खेळतो, त्याला असं मोकळ्या जागेत खेळायला खूप आवडतं. बघा तो पडला पण. तर इथे सुद्धा स्वामी समर्थांची पूजा केली होती आणि त्यासोबतच नऊ ग्रहांची सुद्धा पूजा केली होती आणि इथे होम सुद्धा झाला आहे बघा. त्यानंतर इथे हे इथे सुद्धा औदुंबराचं झाड आहे, कारण औदुंबराच्या झाडामध्ये श्री दत्त महाराजांचाच वास असतो आणि दत्त महाराज हे तर स्वामी समर्थांचाच अवतार आहे, त्यामुळे इथे सुद्धा औदुंबराचं झाड आहे. तिथे सुद्धा आता आम्ही दर्शन घेणार आहोत. तर बघा इथे सगळे बसले आहेत आणि मम्मी आणि काकीच्या काहीतरी गप्पा सुरू आहेत. इथे कृष्णी बघा कशी डान्स करत आहे. तिला काय झालं तर काय माहिती, वेगळा डान्स करत होती तिच्या स्टाईलमध्ये. इथे मल्हार बघा डान्स करतोय. नाही भजन सुरू आहे ना तो, म्हणून टाळ्या वाजवतोय तो. तर इथे आम्ही प्रसाद घेतला आहे आणि प्रसाद घेऊन इथे आम्ही या पूजेकडे स्वामी समर्थांचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. तर बघा इथे सगळे दर्शन घेत आहेत. बघा नवग्रहांची कशी पूजा केली आहे आणि इथे होम सुद्धा झाला आहे. तर फ्रेंड्स आजचा vlog एवढाच होता. तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेट भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय.